जय शिवराय सगळ्यांना. तर मागचा व्हिडिओ मी आरक्षणाचा टाकला होता, तर त्या क व्हिडिओवर मला एका दादाचे खूप Comment आले आहे, म्हणजे अशा कमकुवत बुद्धीच्या Comment म्हणणार मी त्याला. तर त्याच्यावर त्या मी Comment तुम्हाला साईडला स्क्रीनशॉट म्हणून पण लावले आहे आणि मी सुद्धा सांगते ते Comment काय होत्या. तर एक Comment अशी होती की तुम्हाला सगळं फ्री आहे, फुकट आहे, जसं शिक्षण, नोकऱ्या, अजून जे जेवणाची सोय, खाण्यापिण्याची सोय, राहण्याची सोय तुम्हाला फ्री आहे आरक्षणामुळे. अजून दुसरी Comment अशी होती की बौद्ध धर्म हा देवतावादी आहे. तिसरी Comment अशी होती की हिंदू महारबरे ते तुम्ही भिमटे आहात. अजून चौथी Comment अशी होती की आम्हाला आम्ही आम्ही आर आरक्षण घेऊनच राहणार ओ बी सीमध्ये, आमच्यामध्ये येऊ नका वगैरे वगैरे अशा Comment होत्या. तर त्या तुम्ही Comment माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकताय. तर मला याच्यावर स्पष्टपणे आता सांग सांगू इच्छिते मी ह्या व्हिडिओ व्हिडिओ जो केला आहे त्याच्यामध्ये. तर पहिली गोष्ट तर हे जो दादा बोलला आहे ना, त्याला स्पष्टपणे मी सांगते की भिमटे म्हणून तुम्ही माझ्या माझ्या बाबासाहेबांचा आणि त्यांच्या अनुयायांचा अपमान केला आहे, कारण की हे अपशब्द वापरलेला आहे आणि असे अपशब्द वापरूनच जातीवाद फैलतो आहे, हे लक्षात घ्या. आणि दुसरी Comment की बौद्ध धम्म हा देवतावादी आहे, तर त्याच्यावर मी क्लिअर करू इच्छिते की बौद्ध धम्म हा देवतावादी नसून तो मानवतावादी आहे. कसं आता स्पष्टपणे ऐकायचं. बौद्ध गौतम बुद्ध यांचं मूळ नाव सिद्धार्थ आहे, सिद्धार्थ गौतम. गौतम हे त्यांचं सरनेम आहे आणि सिद्धार्थ हे त्यांचे नाव आहे आणि ते शुद्धोधन राजाचे सुपुत्र होते. नरेश नरेश शुद्धोधन यांचे सुपुत्र होते. आईचं नाव मायावती, बायकोचं नाव यशोधरा, मुलाचं नाव राहुल. ते एका नेपाळ नेपाळ देशातील लुंबिनी येथे त्यांचा जन्म झाला शाक्यकुळामध्ये. तर ते खूप मोठ्या राजवाड्यातले ते राजा होते. तर त्या राजवाड्यातून ते बाहेर पडले फेरफटका मारायला, लोकांची चौकशी करायला की लोक कसे जगताय. जसे ते बाहेर चौकशी करायला निघाले तर त्यांना लोक खूप गरिबीत आणि खूप दुःखात दिसले. तर त्या क्षणी त्यांनी निर्णय निर्णय घेतला की मी ह्या राजवाड्यात कसं राहायचं सुखाने, जर माझे सगळे लोक दुःखात आहे, गरिबीत जगताय. तर त्यांनी त्याच वेळी निश्चय घेतला की मी संन्यास बनून बाहेर पडेल दुःखाचे शोध घ्यायला. तसं बायकोला न विचारता त्यांनी निरोप घेतला. त्यांनी असे खूप तपश्चर्या केल्या आणि एका पिंपळाच्या झाडाखाली ते बसून सहा वर्षे त्यांनी तपश्चर्या केली आणि ज्ञान प्राप्त झालं, म्हणून ते ज्ञानबोधी गौतम बुद्ध म्हणून ओळखले गेले. ज्ञानबोधीच म्हणतात त्यांना. त्यावेळेस त्यांनी प्रत्येकाला ज्ञान देण्याचा मार्ग अपनवला.
भिक्षू भिक्षू संघ त्यांनी आप अपनवला. त्यांनी प्रत्येक शिक्षाला त्यांनी शिकवलं. दुःखाचा मार्ग काय आहे, सुखाचा मार्ग काय आहे, गरिबीचा मार्ग, सगळ्या गोष्टी त्यांनी शिकवल्या. म्हणून त्यांचं नाव तथागत गौतम बुद्ध हे पडलं. पूर्णपणे बौद्ध धर्माचा मार्ग हा शांतीचा आणि माणसा माणसाला सुखी करण्याचा मार्ग आहे. मानवतावादी धर्म आहे, समतावादी धर्म आहे, समान. त्याला त्याच्यामध्ये कुठल्याच देवताला, कुठल्याच चमत्काराला, कुठल्याच गोष्टीला त्यात मान्यता नाही आहे. त्याला फक्त मानवतावादी आणि समतावादी धर्म आहे. लक्षात घ्यायचा. जरा पुस्तकं वाचा, नाही जास्त वाच वाचन होत, थोडं वाचा, पण ज्ञान अप्रतिम घ्या, सत्य घ्या. असं फुरकी माहिती पसरवू नका. आणि तिसरी गोष्ट तुम्ही म्हटली की आरक्षण आम्ही ओबीसी, तुम्ही ओबीसी मधून घ्या, तुम्ही कुठून सुद्धा घ्या, आमचा कुठलाच आक्षेप नाही त्याच्यामध्ये. लक्षात घ्या, कुठून सुद्धा आरक्षण घ्या. कारण की तुम्ही म्हटले ना आम्ही टॅक्स भरतो आणि तुम्ही फुकट मजा मारता, तर फुकट कोणी मजा मारत नाही, ते जे त्याच्या त्याच्या हक्काचं खात आहे. लक्षात घ्या. आरक्षण हे बाबासाहेबांनी त्यांच्या संविधानामध्ये जेव्हा मसुदा तयार करत होते तेव्हाच त्यांनी मागासवर्गीय, अनुसूचित जाती जमातींना आरक्षण देऊन ठेवलं होतं. कोणाच्या ताटातलं खात नाही, तर लक्षात घ्या. तुम्हाला आरक्षण हवंय, तुम्ही कशातूनही घ्या, आमचा आक्षेप काही नाही. पण उगाच जातीवाद फैलवू नका अपशब्द वापरून. हं? अजून बरेच असे तुमच्या Comment होत्या, म्हटलं एक व्हिडिओ करावा आणि त्याच्यावर सविस्तर बोलावं. आता कळालं असेल की बौद्ध धम्म हा देवतावादी का मानवतावादी. चौकशी करून घ्यायची, वाचा, पुस्तकं वाचा, जरा ज्ञान घ्या. कारण की कसं असतं, फक्त वाचल्यानेच काही होत नाही, ते ज्ञान घ्यावं लागतं, त्याच्या अंतःकरणात शिरावं लागतं, परिस्थिती ओळखावं लागते, कुठल्या वेळी काय कसं घडलं याच्यात तात्पर्य घ्यावं लागतं. फुरफुरकी माहिती घेऊन पसरवायची नसते. खूप असे कमेंटला मी उत्तर दिले, पण ते कसं असतं, कमकुवत बुद्धींना किती समजावं तरी ते तसे न तसेच राहतात. ज्याला जेवढं समजायचं तेवढं समजतं. तर तुमच्यासारखे किती लोक असेल असे कमकुवत बुद्धीचे, कदाचित त्यांच्याकडे माझा हा व्हिडिओ जायला पाहिजे. तर कळालं असेल, एकदम स्पष्टपणे समजावले आहे. आणि हो, अपशब्द अजिबात वापरायचे नाही, महापुरुषांच्या बाबतीत तर अजिबातच वापरायचे नाही. त्यांच्यामुळे हा महाराष्ट्र आहे.
संविधानमुळे भारत आहे तर महाराष्ट्र हे विचारवंतांनी आहे. तुमच्या आयऱ्या गेऱ्यांमुळे नाही आहे. फुरकी फुरकी माहिती घ्यायची, पसरवायची आणि जातीवाद फैलवायचा. त्यांनी जातीवाद फैलवला नव्हता, त्यांनी समान समता शिकवली होती, समानता शिकवली होती, जातीवाद नष्ट केला होता त्यांनी. ते तुम्ही आजकालची फुरकी माहिती घेऊन पसरवणारे, जातीवाद पसरवणारे, तुमचं काय योगदान आहे हां महाराष्ट्राला? ज्यांनी योगदान करून गेलेले त्यांनी कधी असा रुबाब दाखवला नसेल आणि तुम्ही फुरकी माहिती पसरवणारे, जातीवाद पसरवणारे, तुमचे एक रुपयाचं सुद्धा महाराष्ट्राला योगदान नसेल. तर नीट राहायचं जरा. विचारवंतांचा अपमान करायचा नाही, मान ठेवायचा. ज्ञान कमी घ्या पण सत्य घ्या आणि योग्य योग्यतेने राहा आणि योग्यतेनेच बोला. जय भीम, जय शिवराय.